त्यांना काढावं आणि त्यांना नव्हतं द्यायचं तर अजितदादा गटाला हे तिकीट घेऊन उमेदवारी संजूबाबांना दिली पाहिजे होती. सातारा उदयन महाराजांना द्यायला पाहिजे होतं भाजपकडे ठेवून, असं माझं वैयक्तिक मत आहे. ताकदवर करत सोडायची, सगळं सोडायचं, तिथला माळशिरस मधला वाघ सोडायचा, इथला सिंह सोडायचा आणि कुठल्या तरी बिनताकदीच्या दिंडोऱ्याला तिकीट देऊन आपल्या जीवावर निवडून आणायचा प्रयत्न करायचा, मला तरी पटत नाही. नेत्यांनी निर्णय बदलावा, योग्य तो उमेदवार द्यावा. ज्याच्या स्वतःचा आकडा आहे, ज्याची स्वतःची आपापल्या तालुक्यात ताकद आहे, त्यांनी कोणीही कुठलाही उमेदवार द्यावा. आपण युती धर्म पाळू आणि त्या उमेदवाराचा बाहेर पडून उन्हातानाचा प्रचार करू. माझी फक्त नेत्यांना एवढीच विनंती आहे की योग्य तो निर्णय आपण लवकरात लवकर घ्यावा.